सध्या निवडणुकीचं वातावरण चालू आहे आणि या निवडणुकीच्या ह्याच्यामध्ये सध्या पाटणमधून जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये शिवसेनेची स्थिती आत्ताची तुमची काय परिस्थिती आहे?
नमस्कार, जय महाराष्ट्र. आपण जो पहिला प्रश्न केलेला आहे की पाटण तालुक्यातील पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसंदर्भात, आपण जर निवडणुकीच्या संदर्भात आढावा घेतला तर माननीय मंत्री महोदय शंभूराज देसाई साहेब यांनी जे तालुक्यात विकासाची गंगा आणलेली आहे ते बघितलं तर लोकांचा ओढा गेल्या 4 ते 5 महिन्यामध्ये किंवा गेल्या 5 वर्षामध्ये लोकांनी कितीतरी लोकांनी कामाचं हे बघून साहेबांच्या आपल्या शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. आणि तोच कामाचा जो पद्धत आहे तीच त्यांनी जी गेल्या 5 वर्षात केलेली आहे, आता गेले 1 वर्ष झालेलं आहे. 1 वर्षामध्ये सुद्धा मंत्री महोदयांनी जवळपास 300 कोटीचा निधी तालुक्यात आणलेला आहे. त्याचा नक्कीच फायदा ह्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये होईल आणि तालुक्यातील जनता शिवसेनेचे जे उमेदवार आहेत त्यांना प्रचंड मताने निवडून देतील ही मला नक्की खात्री आहे.
गावाकडची लोक मुंबईमध्ये चाकरमाने म्हणून मुंबईत जातात, सगळी जवळजवळ जबाबदारी ती शंभूराज देसाई मंत्री महोदयांनी तुमच्यावरती सोपवले की गावाकडची जी मुंबईतली माणसं आहेत त्यांचं गावापर्यंत नेणं असो, आणणं असो किंवा त्यांची निवडणुकीच्या संदर्भात ही सगळी तुमच्या जबाबदारी, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
पाटण तालुका तसं बघायला गेलं तर भौगोलिकदृष्ट्या अडचणीचा तसा तालुका असल्यामुळे लोकांना शेतीवरती बऱ्यापैकी अवलंबून जो भाग आहे तो तर गावी राहतोच, परंतु ज्यांना शेतीचं उत्पन्न नाही, ज्यांना काही आर्थिक सोर्स नाहीत, ती बऱ्यापैकी कुटुंब मुंबईमध्ये येऊन आपलं रोजीरोटी करतात, आपला पोटाचा व्यवसाय करतात. परंतु जर आता मुंबईमध्ये जर बघितलं गेलं तर कुंभारगाव, काळगाव आणि ढेबाडी विभागातील
हा, बोला ना, बोला बोला.
कुंभारगाव, काळगाव व ढेबाडी विभागातील ह्या दोन जिल्हा परिषद गणामधील बरेच नागरिक स्थलांतर झालेलं आहे, ते मुंबईमध्ये वास्तव्यास आहेत. त्यांच्या निवडणुकीच्या माध्यमातून साहेबांनी आम्हाला जी जबाबदारी दिली ती आम्ही विधानसभेला सुद्धा यशस्वीरित्या पार केली आणि आता येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायतीमध्ये समितीमध्ये सुद्धा त्यांना ने आण करण्याची सुद्धा जबाबदारी आम्ही नक्की पेलू आणि ती यशस्वीरित्या नक्की पार करू.
सध्या तुम्हाला आव्हान असं काही वाटतंय का की तुम्हाला समोरून कोणाचं आव्हान?
नाही, आता तसं बघायला गेलं तर जे आमच्या विरोधी पक्ष होते त्यांनी आता काही दिवसापूर्वी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केलेला आहे, परंतु मंत्री महोदयांचं असणारं काम हे कामच ह्या सगळ्याला उत्तर देईल, त्याचा काही फरक किंवा कुठलाही परिणाम ह्या निवडणुकीमध्ये होणार नाही. गेल्या BJPमध्ये सुद्धा प्रवेश केल्यानंतर जर तुम्ही बघितलं गेल्या 2 ते 3 महिन्यामध्ये प्रवेशाचा ओघ गेल्या वेळेपेक्षा आता उलट जास्त झालेला आहे.
सध्या शिवसेना आणि भाजपामध्ये जरा कलगीतुऱ्याचे सामने चालू आहेत, पण गावाला आता जे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवड तुमची त्या ठिकाणी युती होईल की वेगवेगळ्या पद्धतीने लढण्याची भूमिका असणार आहे?
युतीचा निर्णय हा सर्वस्वी पालकमंत्री साहेब वरच्या स्तरावरती घेतला जाईल, परंतु साहेब जे पालकमंत्री साहेब जो आम्हाला आदेश देतील, युती केली तर त्यांच्या माध्यमातून जो निर्णय येईल, जो आदेश येईल त्याचं आम्ही नक्की पालन करू आणि त्या पद्धतीनं पुढील कामकाज आम्ही नक्की करू.
आपल्या गावच्या लोकांना आणि मुंबईकरांना काय मेसेज तुम्ही द्याल की निवडणुकीच्या संदर्भात जनतेला?
मी जनतेला एवढं सांगेन की जो विकास आपल्या गावाचा असेल, आपल्या भागाचा असेल, आपण स्वतः सगळ्यांनी आत्मपरीक्षण करावे की ह्याच्या अगोदरचा विकास, ज्यावेळेला आपले मंत्री महोदयांनी सत्ता घेतली, आमदार झाले, मंत्री झाले, त्यानंतरचा विकास आणि त्याच्या अगोदरचा विकास, या दोन्हीची कामाची तुलना करून जनता नक्की सुज्ञ आहे, ती नक्की विचार करून विकासाच्या बाजूने मतदान करतील आणि शिवसेनेच्या पक्षाचे जे उमेदवार असतील, जो पक्ष उमेदवार देईल ते प्रचंड मतांनी निवडून येतील, ही नक्की मला संपर्क प्रमुख या नात्याने खात्री आहे.